मुरळीने घाली तो साद, पावा मंजुळवाणी, नाद घुमला कुंजवणी, सावळा कृष्ण मुरारी, मी गिरिधारी वाढल गोकुला. सावळा कान सावळा, यशोदेचा नंदलाला, सावळा कान सावळा, यशोदेचा नंदलाला.
जीव लावानी नाद घुमला कुंजवनी सावळा कृष्ण मुरारी श्री गिरिधारी वाढला गोकुला. सावळा कान सावळा यशोदेचा नंदलाला, सावळा कान सावळा यशोदेचा नंदलाला. सृष्टीचा जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे ऱ्हास होतो आणि अधर्म वाढतो, सत्य लपवण्याचा प्रयत्न करून असत्याला समोर आणले जाते, त्या त्यावेळी मी प्रकट होतो. द्वापार युगाच्या शेवटी मी प्रकट झालो. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. प्रत्येकाच्या जीवामध्ये माझा अंश आहे. हे मानवा, तुझं कल्याण करून घेण्यासाठी भक्ती हाच मार्ग आहे. भक्तीचा नऊ प्रकार समजून घे आणि यशस्वी हो. भक्तांचा सांभाळ करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी हा वर मी धारण केलाय. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. गोकुळाच्या गवळणी दह्या दुधाचे माड भरून मथुरा नगरी चालले आहेत. त्या न जाता आपल्याच गोकुळात राहायला पाहिजे. ही कामगिरी आपण न करता कोणावर सोपवावी? आठवलं, माझा बालपणीचा मित्र सुदाम, याला हाक मारून पाहतो. सुदामा, अरे सुदामा.
गाजली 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 मैत्रिया कृष्ण सुदाम्याची, गाजली मैत्रिया कृष्ण सुदाम्याची. सुख दुःख सांगून जाते उणीवना त्यांची, आपला कोण परका सख्या सोबतीची. गाजली मैत्रिया कृष्ण सुदाम्याची गाजली मैत्रिया कृष्ण सुदाम्याची.
सुख दुःख सांगून जाते उणीवण त्याची, आपला कोण परखा सख्या सोबतीची. सुख दुःख सांगून जाते उणीवण त्याची, आपला कोण परखा सख्या सोबतीची. गाजली मैत्रिया कृष्ण सुदाम्याची, गाजली मैत्रिया कृष्ण सुदाम्याची.
द्वारकेचा राजा तो
राजा तो भेदभाव नाही, जरी द्वारकेचा राजा तो भेदभाव नाही.
माझा
सुख दुःख सांगून जाते उणीवण त्याचे, आपला कोण परखा सख्या सोबतीची. सुख दुःख सांगून जाते उणीवण त्याचे, आपला कोण परखा सख्या सोबतीची. गाजली मैत्रिया कृष्ण सुदाम्याची, गाजली मैत्रिया कृष्ण सुदाम्याची.
देवांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो.
देवा, या ठिकाणी बोलवण्याचे कारण आणि ते कोणते सांगा भाऊ.
ते म्हणजे एकच आहे, सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून दही दुधाचे माड भरून मथुरा नगरी चालले आहे. त्या न जाता आपल्या गोकुळात राहायला पाहिजेत. ही कामगिरी मी तुझ्या संपत आहे.
काही देवा हरकत नाही, तुम्ही जा कुंज आणि स्वस्त आराम करा, मी पाहतो त्या गवळीचा समाचार.
येतोच मी.
काय करावे, देवाने सांगितलेली कामगिरी सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून दही दुधाचे माठ भरून मथुरी नगरीत चाललेले आहेत आणि त्या न जाता आपल्या गोकुळात राहायला पाहिजे. बापरे, गवळणे सोळा सहस्र आणि आपण एकटा. आलेच लक्षात, आपल्या संगतीचा बालमित्र बोबड्या याला हाक मारून घेतला पाहिजे. अरे पण तो असणार तरी कुठे? पाहूया, आपण जर हाक मारला पाहिजे. अरे बोबड्या रे बोबड्या, बापरे, हा खूप लांब गेलेला दिसतोय गुरं घेऊन. अरे बोबड्या रे बोबड्या,
येतोय येतोय.
अरे तो आहेस तरी कुठे?
ले मी ऊत करतो.
काय
ऊत ऊत
काय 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 परत बोल.
ऊत करतोय ऊत.
अरे वेड्या, दूध बोल, दूध. ऊत काय? का अरे अरे काय झालं?
वाहताला लावला ले त्या होत्या आली तांबूला लात मारला ना माझ्या दोन्ही फोडून टाकला ले.
अरे कुणी काय झालं? अरे वेड्यासारखा काय पण बोलू नको.
अरे वय सुदाम्या,
आ अरे बाबा तू ये लवकर. हे बघ, तू टाइम टाइमपास करू नको, तू लवकर ये.
अरे बोलला त्या बोलला आणि कुचकून काढून टाकला ले त्या त्या कुचकून काढून टाकला.
काय वेडा झालास काय? हा हा अरे बाबा तू ये, ये लवकर. हे बघ, तू लवकर ये.
लवकरच येतो.
सुदाम्या सुदाम्या गाई सोडिल्या रानाला, सुदाम्या सुदाम्या गाई सोडिल्या रानाला, आलोय भेटीला मी येतोय भेटीला, आलोय भेटीला मी येतोय भेटीला.
सुदाम्या सुदाम्या गाई सोडिल्या रानाला, सुदाम्या सुदाम्या गाई सोडिल्या रानाला.
ताप झाला या डोक्याला, ताप झाला या डोक्याला, ताप झाला या डोक्याला, ताप झाला या डोक्याला.
सोडिला रानाला. आलो या भेटीला, थांबा येतो म्या भेटीला. आलो या भेटीला, थांबा येतो म्या भेटीला. सुदाम्या सुदाम्या गाई सोडिला रानाला. सुदाम्या सुदाम्या गाई सोडिला रानाला.
आ यार गुरा ढोरा पायी कुठंच येणं जाणं नाही,
कुठंच जाणं येणं नाही, कुठंच जाणं येणं नाही.
तरी येतोय भेटीला, तरी येतोय जोडीला, तरी येतोय जोडीला, तरी येतोय जोडीला.
सुदाम्या सुदाम्या गाई सोडिला रानाला. सुदाम्या सुदाम्या गाई सोडिला रानाला. आलो या भेटीला, थांबा येतो म्या भेटीला. आलो या भेटीला, थांबा येतो म्या भेटीला. सुदाम्या सुदाम्या गाई सोडिला रानाला. सुदाम्या सुदाम्या गाई सोडिला रानाला.
अरे बोबड्या, कोण ओरडतंय रे? अरे बोबड्या, अरे पोरं तुला ओरडतायत. हा, अरे काय झालं? काय
काय सांगू दाम्या, अरे आपली चांगली दूध काढीत होतो,
काय झालं? हा तांबू काय दूध काढत होता.
एवढ्या तो हाका मारली, हाका मारली, या बराबर तिने लात फसवली तर माझ्या दोन्ही फोडून टाकला.
हा हा काय काय दोन्ही फोडून टाकला?
अरे काता काता
अरे म्हणजे तुझ्या चष्म्याच्या काचा फोडणार, दोन्ही फोडणार.
हो का?
अरे वेड्या, लोक काय बोलणार माहित आहे काय? अरे तू बोललास फक्त दोन्ही फोडणार म्हणून, लोकांचा वेगळाच अर्थ.
अरे तुटकून गेला माथ्यात.
काय बोलतो? अरे कुटकुट केला.
हा
मग काय
अरे बघ काय अरे आता आला ते अंगात.
काय
अरे लोकांची ते तांबू अरे बुटकाने तिच्या खाली गेली.
काय झालं? कुठे?
अरे बांधाच्या खाली उडी टाकला.
अरे वेडा झालास काय?
अरे त्या सरपंचाच्या पावत्यात,
अरे पावट्यात गेली.
अरे पावत्यात गेले. आज शपथ तुझ्या नादात चांगला झालं होतं. अरे देवा, आता असतील का कोण तिकडे?
अरे असते कोणतरी.
आ मग आता जाणार का आता?
हा हा
आता जाणार का आता?
अरे बोलव गायला बोलव. हा
गाई पाठी धावून, गाई पाठी धावून माझा डोका उठाला. काय सांगू दादा रे, ढोपर फुटलं. काय सांगू दादा रे, ढोपर फुटला.
हा.
अहो माझ्या गाईची सिंग, जस काय महादेवाचं लिंग.
दोन मिनिटं पकडा, दोन मिनिटं पकडा याला.
बोबड्या,
मला लात मारतो, लात मार.
अरे बोबडे, एक काम कर बाबा, या तुझ्या तांबूला घेऊन जा आणि तिला वाड्यात बांध आणि नंतर ये.
काय अरे लोकांची, अरे हो हो
हा बोबड्या, अरे बोबड्या, अरे बाबा गाय गेली वाड्यात.
अरे मला चक्कर आली, चक्कर आली मला.
काय काय रे?
अरे वाचला फिरतोय मी, मग हाय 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 नसतो व्हिडिओ गेली.
हा अरे गाय गेली वाड्यात वेळ्या. तर हे बघ, अरे मी विसरलो माहित आहे बोबड्या. अरे बाबा हे घेऊन तू कुठे चाललाय?
अरे काय सांगू इदाम्या, हा झोपत.
काय
अरे बाल काढला, बाल काढीत होता मी.
काय बाहेर काढत होतास?
अरे मोहन गायला घेऊन गेला ना इकडे आपल्या मोठ्या नदीवर, तेव्हा पात आली, पात.
हा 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 काय पाच आली?
अरे पात आली.
हा
क्या करता
अरे वेळ आहे, त्यांच्यावर काढायचं नाही मार. वेळ आलास काय?
अरे पण काय करू?
काय
अरे बाल काला गेला आणि तापात मारला,
हा म्हणजे बाहेर काढायला गेला ना चाप बोलला.
ताप मारला.
बरं झालं. हे बघ, तुला का बोलवलं माहित आहे?
कशाला कशाला बरोबर
हा म्हणजे तुला गोकुळातलं काहीच माहित नाही.
हे
हा तू फक्त गुराला घेऊन आपल्या यमुनेच्या नदी,
हा मग काय करणार?
अरे बघ या ठिकाणी आपले देवाले होते आणि त्याने आपल्यावर भली मोठी कामगिरी सांगितलेली आहे.
हा हा हा
हा, तुला समजलं कोण आले होते?
त्या परमात्मा कृष्ण देव.
हा बरोबर.
हा
आणि त्याने आपल्याला भली मोठी कामगिरी सांगितलेली आहे.
हा हा
सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून दही दुधाचे माड भरून मथुरी नगरीत चाललेला आहे.
हा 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 चालता
आणि त्या न जाता आपल्या गोकुळातच राहायला पाहिजे.
बस एवढंच ना, पण आपल्याला काय काय भेटणार?
अरे एवढंच काम आहे. अरे आपल्याला अरे आपल्याला सर्व काय भेटणार.
हा हलवा मला सगळंच पाहिजे खलदवणी पाहिजे.
अरे तुला काय पाहिजे बोल? काय दे एक लाफा.
हा
अरे तुला दूध पाहिजे, दही पाहिजे, लोणी पाहिजे, ताक पाहिजे.
पण खलदवणी खल्लच काय कोला देते ते भांडतात.
काय खरडवणी म्हणजे?
ते लाटला टोपाला तितकून लागत
अरे वेळा त्याच्यासाठी त्याला खरडवणी बोलतात.
मग खलदवणी तेच भारी लागत.
होय काय?
मग हा
अरे ते पण तुला भेटणार. हा, पण हे तुझ्या काम होणार ना नक्की?
होणार ना नक्की.
हे बघ, गवळण यायचा टाइम झालेला आहे. मग तू या झुडपामध्ये लपायचं.
हा चालेल चालेल नक्की.
हा, मी आहे. नक्की ना? साज शृंगार आवरून सारा, साज शृंगार आवरून सारा, दूध भरले मी मठात. चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात. साज शृंगार आवरून सारा, साज शृंगार आवरून सारा, दूध भरले मठात. चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात.
साज शृंगार आवरून सारा, साज शृंगार आवरून सारा, दूध भरले मी माता.
चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात.
परकडी साडी जरी किनार, सौभाग्याचा डोई पदर,
सौभाग्याचा डोई पदर, सौभाग्याचा डोई पदर,
कुंकवाला यादनी आधार, हिरवा तुडा हाती भरणार,
हिरवा तुडा हाती भरणार, हिरवा तुडा हाती भरणार.
नखरेदार मी गवळ्याची पोर, नखरेदार मी गवळ्याची पोर, फुलं मारी मोठ्यात. चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरी जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात.
साध शृंगार आवरुणी सारा, साध शृंगार आवरुणी सारा, दूध भरले मी माठात. चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात.
सांभाळून हे घरदार, संसाराचा मी झेलते भार,
संसाराचा मी झेलते भार, संसाराचा मी झेलते भार.
जीवन असे जगते नार, दिवा वंशाचा वाढवणार,
दिवा वंशाचा वाढवणार, दिवा वंशाचा वाढवणार.
चालवते गाडा संसाराचा, चालवते गाडा संसाराचा, अशी नारीची जात. चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात.
साध शृंगार आवरुणी सारा, साध शृंगार आवरुणी सारा, दूध भरले मी माठात. चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात, चला पोरीनो जाऊ मथुरेत, चला पोरीनो जाऊ बाजारात.